रॅलीचं जे नियोजन बेल्ला गावामध्ये केलं, ज्यांनी ज्यांनी हे नियोजन केलं, एवढी मोठी रॅली काढली, त्यांना पहिल्यांदा मी धन्यवाद देतो. आणि ही रॅली काढण्याचं जे निमित्त जे घडलं, काश्मीरमध्ये पहलगाम गावामध्ये आपल्या सर्वसामान्य हिंदूंवरती ज्या पद्धतीनं त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला, त्यांना निर्घृणपणे मारण्यात आलं, हे खऱ्या अर्थानं अतिशय दुर्दैवी घटना होती. आणि त्याच्या काही दिवसानंतरच आपल्या देशाचं नेतृत्व सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी जे ॲक्शन घेतले की मला वाटतं 4-5 दिवसामध्येच त्यांनी जे पाकिस्तानमध्ये सर्वसामान्य जनतेला कुठलाही त्रास होऊ नये याची काळजी घेऊन खऱ्या अर्थानं जे अतिरेकी हल्ले होते त्या अतिरेकी हल्ल्यांवरती त्यांनी खऱ्या अर्थाने अटॅक केला आणि जास्तीत जास्त अतिरेकी हल्ले, जे अतिरेकी जे अड्डे होते ते नेस्तनाबूत करण्याचं काम खऱ्या अर्थानं सरकारने केलं. कारण की सरकारने सर्वसामान्य जनतेला कुणालाही त्रास दिला नाही, परंतु पाकिस्तानमधील ते अतिरेकी, पाकिस्तानने ज्या अतिरेक्यांना मोठं केलं त्या अतिरेक्यांनी हिंदुस्थानामध्ये येऊन सर्वसामान्य माझ्या बंधूंना मारलं गेलं. तेव्हा ज्या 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 शूरवीर ज्यांनी ज्यांनी ज्या सीमेवरती ज्यांनी खरं आपल्याला आपलं रक्षण केलं, ज्यांनी हल्ला घडवून आणला, ज्यांनी या अतिरेक्यांना मारलं, त्या सर्वांना खऱ्या अर्थाने आम्ही सॅल्यूट करतो. आणि इथून पुढे सुद्धा आपल्या हिंदुस्थानचा मान असाच वाढत राहावा, असाच गौरवत राहावा, अशा खऱ्या अर्थाने मी इच्छा करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये 22 एप्रिल रोजी जो आपल्यावर हल्ला झाला आणि निष्पाप आपले लोक त्या ठिकाणी मारले गेले आणि त्या बदला घेण्यासाठी खरं तर भारतीय सैन्यांनी जे काम केलं, जे त्यांनी कामगिरी केली आणि पाकिस्तानमध्ये घुसून त्यांचे आतंकवादी अड्डे खऱ्या अर्थाने खतम केले आणि त्या सैन्यांचं मनोधैर्य, त्यांना खऱ्या अर्थानं पाठिंबा वाढवण्या देण्यासाठी आपण या रॅली या ठिकाणी आयोजित करत आहोत. खरं तर आपण जे सुरक्षित आहोत, आपण जे सर्व या ठिकाणी जगतो आहोत, ते सीमेवर जे रक्षण करतायत ते खऱ्या अर्थानं त्यांचं आज आपल्याला खऱ्या अर्थानं वाटतंय की सीमेवरची मंडळी, सैन्य मंडळी खरे काय काम करतात आणि त्यांच्या जीवावर आपण खऱ्या अर्थानं आज हे जीवन सुखी आणि शांततेने जगतोय याचं शौर्य. आणि म्हणून आज आपण सर्वजण ज्या सैन्यांनी जी कामगिरी केली, मी परत परत ते रिपीट करणार नाही, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सगळं सांगितलंय. पण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्याप्रमाणे ठाम उभे राहिले, जी सैन्यांना ताकद दिली आणि त्या ताकदीच्या जोरावर आपण पाकिस्तानमध्ये घुसून ज्यांच्यावर हल्ला केला, त्याचे कितीतरी लोक मारले गेले, हे खऱ्या अर्थानं चोख उत्तर देण्याचं काम त्या सैन्यांनी आणि त्यांना खऱ्या अर्थानं पाठबळ देण्याचं काम या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. आणि म्हणून त्यांनी आदेश दिला की कुठल्या जाती आपण सगळेजण एक आहोत, देशासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. आणि ह्या सैन्यांचं मनोधैर्य, त्यांना खऱ्या अर्थानं पाठिंबा, त्यांच्या कुटुंबाला खऱ्या अर्थानं एक आधार म्हणून आपण त्यांना या ठिकाणी रेल्या काढून जो सपोर्ट करतोय, जो पाठिंबा करतोय, खऱ्या अर्थानं त्यांचं मनोधैर्य वाढलं पाहिजे. आणि देशासाठी त्यांनी काम करत असताना खऱ्या अर्थानं त्यांना आपण जी ताकद देतोय, जे आपण आज पाठिंबा देतोय, याच्या ताकदीवर खऱ्या अर्थानं त्यांना पुढच्या वाटचालीसाठी जे जे कर पुन्हा एकच आपण थोडा वेळ मिळाला की तरी अड्डे उद्ध्वस्त केले. जर कधी एक दिवस दिला असता तर पाकिस्तानचं काय झालं असतं हे खऱ्या अर्थानं आपल्याला आठवलं पाहिजे. आणि म्हणून भविष्य काळामध्ये जे आपण रॅली काढली, जे आज सगळ्यांनी एकत्र येऊन सर्व, इथं पक्षाचं राजकारण नाहीये, हा देशाचा प्रश्न आहे आणि देशासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. शेवटी एक आहे तो सेफ आहे हे वाक्य खऱ्या अर्थानं आपण घेतलं पाहिजे आणि आपण पुढे चाललं पाहिजे. आणि म्हणून आज या रॅलीमध्ये जे जे सहभागी झाले, ज्यांना ज्यांना देशाबद्दल अभिमान आहे, खरं तर उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आलं पाहिजे आणि त्याला पाठिंबा आपण दिला पाहिजे. आणि म्हणून मी या ठिकाणी सर्व मग आळेफाटेवरून आले असतील, राजुरीवरून आले असतील, लिमगावरून आले असतील, आनेवरून आले असतील, सर्व भागातून जी जी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिल्या त्यांचं मनापासून आपण जो देश पाठिंबा देतोय, जे सैन्य दलाला खऱ्या अर्थानं त्यांचं मनोधैर्य वाढवतोय, मी मनापासून आपल्या या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो.